घरातूनच वडील स्वर्गीय किसनरावजी आवळे यांच्या सामाजिक व राजकीय कार्याचा वारसा मिळाले. नाते विश्वासाचे, आपुलकीचे, राजकारणाच्या पलीकडचे याप्रमाणेच काम करत 10 वर्ष नगरसेवक, त्यानंतर वयाच्या 28व्या वर्षी नगराध्यक्षपद म्हणून राजीव किसन आवळे यांची ओळख इचलकरंजी नगरपालिकेचे सर्वात तरुण नगराध्यक्ष अशी आहे. नगराध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी मिळताच त्यांना प्रशासकीय विकास कामाच्या प्रचंड अनुभवाच्या आणि संघटनात्मक कामाच्या जोरावर समृद्ध विकासाला कार्यकुशल नेतृत्वाची साथ मिळाली आणि हातकणंगले मतदारसंघातील आमदारकी लढवून तत्कालीन कॅबिनेट मंत्री यांच्या विरोधात आमदार म्हणून राजू आवळे यांनी विजय प्राप्त केला. आमदारकीच्या काळामध्ये निर्णय वेगवान घेत जनसेवेला प्राधान्य देत महाराष्ट्रात पहिल्यांदा आमदार आपल्या दारी ही संकल्पना राबवली. त्यातून जनसामान्य लोकांची कामे होत गेली. निराधार महिलांना पेन्शन वाढीव होण्यासाठी सभागृहात त्यांनी आवाज उठवला. 700 रुपये वरून 1000 रुपये पेन्शन लागू झाली. मतदारसंघात महिला सक्षमीकरण होण्याकरिता महिलांना राजकारणरहित माहेर मंच हे संघटन उभा करून महिलांना प्रशिक्षण देऊन रोजगार मिळवून दिला. तरुणांना उद्योजक बनवण्याचे काम त्यांनी केले. याचबरोबर बहुजन रयत परिषद या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून गोर, गरीब, दलित, अल्पसंख्याक समाजाचे मजबूत संघटन राजू आवळे यांनी बांधले. याच कामाची नोंद घेऊन राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने महाराष्ट्र प्रवक्ता म्हणून पक्षाची जबाबदारी वरिष्ठ नेत्यांनी त्यांच्यावर सोपवली. या जोरावर miraj vidhansabha मतदारसंघात राजू आवळे सक्रिय दिसत आहेत.